आणि त्यांचा धम्म षष्ठ खंड भाग तिसरा. भगवान बुद्धाच्या धम्माचे टीकाकार, संघातील मुक्त प्रवेशाचे टीकाकार. कोणत्याही उपासक गृहस्थाला सदस्य म्हणून स्वीकृत करणे संघाला सुलभ होते. कोणत्याही उपासक गृहस्थाला सदस्य म्हणून स्वीकृत करणे संघाला सुलभ होते. संघरूपी मंदिराचे द्वार खुले ठेवून त्यात कुणालाही प्रवेश करू दिल्याबद्दल भगवान बुद्धांवर काही लोक टीका करीत असत. संघरूपी मंदिरात त्रिरत्न, त्यामधला त्यामधील एक रत्न संघरत्न, त्याला संघरूपी मंदिर म्हटलं गेलेलं आहे. संघरूपी मंदिराचे द्वार खुले ठेवून त्यात कुणालाही प्रवेश करू दिल्याबद्दल भगवान बुद्धांवर काही लोक टीका करीत असत. पहा, सगळ्यांना द्वार उघडे होते बघा, कुणासोबत भेदभाव नाही, सगळे बा तुम्ही संघामध्ये येऊ शकता.
हो. नाही.
त्याच्यामुळे टीका उरायल्या होत्या.
हो.
म्हणजे शाळेत काऊन प्रवेश दिला त्याच्यावर टीका.
त्याच्यावर टीका.
हवा प्रवेश नाही दिला तर टीका करणं योग्य वाटते.
हो.
एखाद्या शाळेमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला प्रवेश नाही दिला का हा असा असा आहे म्हणून, तर ते टीका करणं योग्य वाटते.
योग्य वाटते.
पण प्रवेश भेटला शाळेमध्ये संघाच्या आणि त्याच्यावर जर टीका होत असेल तर ते काही बुद्धीला पटणारी गोष्ट नाही आहे.
हो. नाही.
पण तरी पण टीका झाल्या.
झाल्या.
संघरूपी मंदिराचे द्वार खुले ठेवून त्यात कुणालाही प्रवेश करू दिल्याबद्दल भगवान बुद्धांवर काही लोक टीका करीत असत. त्याचे त्यांचे म्हणणे असे होते की अशा योजनेमुळे असे घडेल की काही लोकांना संघात प्रवेश काही लोकांना संघात प्रवेश मिळाल्यानंतर संघ सोडून ते पुन्हा गृहस्थाश्रमात जातील आणि ह्या त्यांच्या माघारीमुळे लोक म्हणू लागतील, ह्या लोकांनी व्यक्त केलेला श्रमण गौतमाचा धर्म फोल असला पाहिजे. ही टीका यथातथ्य नव्हती. ही टीका यथातथ्य नव्हती. ज्या हेतूने तथागतांनी अशी योजना केली होती तो हेतू टीकाकारांना समजला नव्हता. तो हेतू टीकाकारांना समजला नव्हता. तथागतांचे म्हणणे होते की हा धर्म स्थापून उपकारक अशा मुक्तिजलाने परिपूर्ण व स्नानासाठी योग्य असा जलाशय त्यांनी निर्माण केला होता.
सद्धम्माचा जलाशय, सद्धम्माचा जलाशय. तथागतांची इच्छा होती की पापाच्या कलंकांनी जर कोणी भ्रष्ट झाला असेल तर ह्या जलाशयात त्याने स्नान केल्याने त्याची पापे धुवून जातील. <clears throat> काय म्हटलं गेलेलं आहे? तथागतांची इच्छा होती की पापाच्या कलंकांनी जर कोणी भ्रष्ट झाला असेल तर ह्या जलाशयात त्याने स्नान केल्याने त्याची पापे धुवून जातील. मग कुठलं स्नान आहे ते? कोणता जल आहे? जल आहे धम्माचा.
धम्माचा.
पंचशील, अष्टशील, दशशील, चार आर्य सत्य, अष्टांग मार्ग, सर्व जो धम्माच्या ज्या ज्या बाबी आहेत, ज्यांना माणूस पवित्र होते, शुद्ध होते, हे धम्माचं जल. ते जल नाही, ते जल फक्त आपलं शरीर शुद्ध करते, पण हे जे जल आहे धम्माचं जल, हे शरीरही शुद्ध करते आणि मनही शुद्ध करते. आणि ते तात्पुरतं नाही करत, ते कायमस्वरूपी करते. हे धम्माचं जल. तथागतांची इच्छा होती की <clears throat> पापाच्या कलंकांनी जर कोणी भ्रष्ट झाला असेल तर ह्या जलाशयात त्याने स्नान केल्याने त्याची पापे धुवून जातील. आणि जर कोणी ह्या सद्धम्माचा आणि जर कोणी ह्या सद्धर्माचा जलाशयाकडे सद्धर्माच्या जलाशयाकडे गेला आणि स्नान न करताच पूर्वीप्रमाणे कलंकित अवस्थेत मागे फिरला तर त्याबद्दल तोच दोषी आहे, सद्धम्म नव्हे. तथागत म्हणाले, लोकांना आपली पापे धुवून टाकणे साध्य व्हावे म्हणून हा जलाशय निर्माण केल्यानंतर जर मी असे म्हटले, जो कोणी मलिन आहे त्याने जलाशयात प्रवेश करू नये, ज्यांची धूळ आणि चिखल धुवून गेला आहे व जे शुद्ध व निष्कलंक आहेत त्यांनीच फक्त जलाशयाकडे जावे, तर ते योग्य ठरेल काय? प्रश्न केलेला आहे. अशी अट घातल्या असत्या अशा अटी घातल्या असत्या तर माझ्या सद्धम्माचा उपयोग तो काय होता? प्रश्न केलेला आहे, उत्तर दिलेलं आहे, प्रश्न केलेला आहे.
आपल्या धम्माचे होणारे हित हे फक्त निवडक लोकांपुरतेच मर्यादित करावे ही तथागतांची इच्छा नव्हती. हे टीकाकार विसरले होते. आपला धम्म हा आपला धम्म हा सर्वांसाठी, आपला धम्म हा सर्वांनी पडताळून पाहावा, यासाठी तो सर्वांना खुला असावा अशी त्यांची इच्छा होती. आपला धम्म हा सर्वांनी पडताळून पाहावा यासाठी तो सर्वांना खुला असावा अशी त्यांची इच्छा होती. या, पहा, जाना, समजून घ्या. आणि जर तुमच्या बुद्धीला पटत असेल आणि तुमच्या सगळ्या बाबीमध्ये तो उतरत असेल योग्य प्रमाणे तर तो स्वीकार करा, नाही तर सोडून द्या. स्पष्ट म्हटलं भगवंतांनी. ते गीत आहे ना एक आहे का नाही, धम्म हा
हवा.
हवा हवा का नवा नवा आहे, हवा हवा दुःखाची ही दवा मी सांगतो म्हणून नव्हे, तुम्ही स्वतः अनुभवा.
नाही, हवा. दवा. अनुभव. हां.
असा कुठलाही धर्मसंस्थापक म्हणत नाही बोला. जगामध्ये जेवढे धर्म होऊन गेले अशा कुठल्याही धर्मसंस्थापकाने असं म्हटलं नाही का तुम्ही अनुभवावा. त्यांना त्यांनी थोपवलेलं आहे, हे माना म्हणजे हे भेटत, ते माना म्हणजे हे भेटत, असं माना म्हणजे तुम्हाला जाम भेटत, तसं माना म्हणजे तुम्हाला ॲपल भेटत, आहे का नाही? तसं तुम्ही करा म्हणजे तुम्हाला का नाही मोसंबी भेटत. म्हणजे काही ना काही लोभ दिलेला आहे भगवंतानी, लोभ नाही दिला. ज्या मार्गांनी मी बा या मार्गापर्यंत पोचलो, मी दुःखातून मुक्त झालो, तुम्ही सुद्धा होऊ शकता. काय म्हटलेलं आहे? होऊ शकता.
तुम्ही स्वतः.
तर होता होता म्हटलं असतं तर लोक भ्रमात गेले असते. तुम्ही तर म्हटलं बा होता, दुःखातून मुक्त होता बा,
होता.
कसे होतील लवकर? पायऱ्या आहेत ना. भगवंताने जाणलं का ज्याप्रमाणे बा मी दुःखातून मुक्त झालो का हे मोठ्या पायऱ्या आहेत, तुम्ही सुद्धा होऊ शकता, आशा दिलेली आहे, तो मार्ग दिलेला आहे. नाही तर प्रत्येक लोकांना म्हटलं तुम्ही सगळेच जण दुःखातून मुक्त होता बा या पटकन, तर ते लोक म्हणले आम्ही झालो असतो नाही, झालो असतो नाही, मग लोक अंधारात गेले असते. होऊ शकता म्हणजे प्रयत्न करा.
करा.
प्रयत्न केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या पुढच्या पायरीवर जासाल तर ते मग ते माझ्या माहितीप्रमाणे मग ते कोणाला म्हणू लागते, होता म्हणून दुःखातून मुक्त, श्रोतापन्न, सकृदागामी, अना अनागामी झाला त्याला म्हणणं योग्य आहे का तुम्ही आता दुःखातून मुक्त होता होता बा आता तुम्ही आता एक पाय पुढचीच राहिली अरंत व्हायची, आता तुम्ही दुःखातून मुक्त होता, होऊ शकता.
झाले. होता.
कोणाले? जो पहिली पायरी चढला नाही, काहीच चढले नाही त्यांनी, ते असे त्यांना मग आपण म्हणू शकतो तुम्ही होऊ शकता. आशा दिली आहे त्यांना. <clears throat> तर ही आशा कानी लय कामी येते. आणि मग जो कोणी बी असल ज्यांना आपल्या दुःखातून मुक्त व्हायचं आहे, ज्यांना काहीतरी दिसत असेल दृश्य अदृश्य, जे भ्रमात आहेत, जे स्वप्नामध्ये आहेत, ज्यांना अधिक प्रमाणात तीव्र अशा वेदना होतात, दुःख होते, मग ते कोणी बी असो, स्त्री असो पुरुष असो, कुठल्याही समुदायातले असो, तर त्यांना कानी हाच धम्माचा मार्ग त्यांना योग्य प्रकारे जर आचरणामध्ये आणला आणि उतरवला, त्याला जर आपण अनुभवलं व्यवस्थित आणि अनुभवानुसार आपण पुढे पुढे पाऊल टाकलं तर आपण सुद्धा दुःखातून मुक्त होतो. पण ते पाऊल टाकावं लागेल, ते समजून घ्यावं लागेल. जर आपण फक्त जर फक्त वंदनच केलं तर तेवढ्यांना भागत नाही, ते आचरणामध्ये उतरावं लागेल, तेव्हा ते वंदन लाभी पडते. तसं वंदन लाभी नाही पडत. पंचशीलाचं पालनच नाही केलं, वंदन केलं, लाभी होते काय?
नाही.
अष्टशीलाचं पालनच नाही केलं, वंदन केलं, लाभी होते काय? नाही. पालन केल्यानंतर वंदन केल्यानंतर ते लाभी होते. <clears throat> पालन करून वंदन करा, तेव्हा ते बुद्धम शरणं गच्छामी होते, धम्मम शरणं गच्छामी होते आणि संघम शरणं गच्छामी होते. जर पालन केलं तर त्रिरत्नाला परिपूर्ण वंदन होते, नाही तर वंदन होत नाही.
नाही.
असंच आहे ते. <clears throat> धम्माचं आचरण केल्यानंतर त्रिरत्नाचं वंदन हे परिपूर्ण होते आणि तेव्हा त्याचा लाभ होते, हे आपण समजून घ्यावं. त्यानंतर दोन व्रत नियमांचे टीकाकार, व्रत नियमाचे टीकाकार, पंचशीले पुरेसी नाही काय, पंचशील पुरेसी नाही काय, व्रतग्रहणाची काय आवश्यकता आहे, असे प्रश्न नेहमी विचारले जात असत. <clears throat> पंचशील पुरेसी नाही काय, व्रतग्रहणाची व्रतग्रहणाची काय आवश्यकता आहे, असे प्रश्न नेहमी विचारले जात असत. जर औषधाशिवाय रोग बरे होऊ शकतात तर वातीच्या, जुलाबाच्या आणि तत्सम औषधांनी देह दुर्बल करण्याचा फायदा काय?
औषधांनी देह दुर्बल करण्याचा फायदा काय असे मत प्रदर्शन केले जात असे. तसेच गृहस्थ उपासकाला संसारात राहून वासनोपभोग भोगूनही पंचशीलाने शांती व श्रेष्ठ निर्वाण प्राप्त होऊ शकते, तर भिक्खूंना आणखी व्रत ग्रहण करण्याची आवश्यकता काय? तथागतांनी ही व्रते त्यातील स्वाभाविक गुणवत्तेसाठी योजली आहेत. तथागतांनी ही व्रते त्यातील स्वाभाविक गुणवत्तेसाठी योजली आहेत. व्रतस्थ जीवनामुळे आपोआपच सत्वांची वृद्धी होते. व्रतस्थ जीवनामुळे आपोआपच सत्वांची वृद्धी होते व अंधपातापासून रक्षण होते. काय म्हटलं गेलं आहे? व्रत पकडलं वा म्हणजे उपवास, तर अशा व्रतस्थ जीवनामुळे आपोआपच सत्वांची वृद्धी होते, सत्वांची वृद्धी होते व अंधपातापासून रक्षण होते. म्हणजे प्रॅक्टिस होते ना, माणूस मजबूत होते, आहे का नाही? अंधपातापासून रक्षण होते. जे व्रत ग्रहण करतात आणि साव स्वावलंबनाने त्याची जोपासना करतात त्यांना मुक्ती प्राप्त होते, त्यांना मुक्ती प्राप्त होते. व्रत ग्रहण म्हणजे वासना, असूया, अहंकार ह्यांचे नियमन व कुविचारांचे निर्मूलन, कुविचारांचे निर्मूलन जे व्रतग्रहण करतात आणि त्यांची जोपासना करतात ते सुरक्षित असतात व त्यांचे आचार विचार सर्वस्वी पवित्र असतात. फक्त पंचशील ग्रहणाने मात्र हे साध्य होत नाही. व्रत ग्रहणाने नैतिक अंधपतनापासून जसे संरक्षण होते तसे पंचशील ग्रहणाने होत नाही. व्रतस्थ जीवन अत्यंत कठीण असते. पंचशील ग्राहकाचे मात्र पंचशील ग्राहकाचे मात्र तसे नसते. मानव जातीच्या हितासाठी काहींनी व्रतस्थ जीवन पत्करणे आवश्यक असते. मानव जातीच्या हितासाठी काहींनी व्रतस्थ जीवन पत्करणे आवश्यक असते. म्हणून तथागतांनी दोन्हींची योजना केली होती, दोन्हींची योजना केली होती. म्हणून ते आपल्याला काही महिन्यातून चार दिवस उपवासात पकडावे लागते आणि त्याचं काही पालन करावं लागते, त्याचा लाभ होते म्हणते. म्हणून म्हटलं गेलं भगवंतांनी का म्हणून तथागतांनी दोहींची योजना केली होती, एक संघ आणि एक गृहस्थ. यांना बा ते दोघे दोघांनी आपापलं जीवनातलं पालन केलं पाहिजे आणि त्यांनी हे सुद्धा महिन्यातून चार दिवस उपवासात केले पाहिजे, व्रतस्थ जीवन जगले पाहिजे. तर अशा प्रकारे ते आहे. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.